नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरोधात विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील प्रचार करणार नाही, हे स्वतः राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केले.
साहेब,
प्रचार करणार का नगर?
हं?
तुम्ही तुमच्या मुलाच्या विरोधात प्रचार करणार का आघाडीच्या
नगरमध्ये आपण
मी मी करणार नाही.
उमेदवार?
याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांनी आमच्या वडिलांसंदर्भात जे जे मतं व्यक्त केली आवश्यकता नसताना, त्यांचं जर आमच्या वडिलांपासूनच जर विश्वास आमच्यावर नाही आहे तर विनाकारण त्या ठिकाणी प्रचाराला जाऊन आणखीन त्यांच्या मनात संशयाचं वातावरण निर्माण होणं करायचं, त्यांनी निर्माण करायचं, हेच मला मला त्याबद्दलच खरं म्हणजे माझ्यासमोरच प्रश्न आहे.
नाही नाही नगरमध्ये तुम्ही कोणाचा प्रचार करणार आहात?
मी नगर प्रचारात मी जाणारच नाही मतदारसंघात प्रचाराला, कारण आमचे वडील हयात नसताना त्यांच्याबद्दल एवढा जर त्यांच्यामध्ये इतका द्वेष आहे त्यांच्यात भरलेला विखे कुटुंबियांबद्दल, विखे विखे नावाबद्दल, तर का प्रश्नच उपस्थित होतोय.
निवडणुकीच्या तोंडावर
त्यामुळे मला वाटत नाही की प्रचाराला जा जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
विखे पाटील साहेब, निवड.
किंवा आदरणीय खासदार साहेबांच्या संदर्भात त्यांनी जी व्यक्त केलेली भावना आहे ती भावना तरी आता मला किंवा जर दूर करता आली पाहिजे, ती मी करणार आहे.